आदित्य ठाकरेंची केस ही कोर्टात किती दिवस चालू आहे ही गेले पाच वर्ष चालू आहे याच्यामध्ये सीबीआयची चौकशी झाली याच्यामध्ये सीआयडीची चौकशी झाली परत परत चौकशी झाली एसआयच्या चौकशीचा रिपोर्ट टेबल कुठे केला, केला, केला का नाही टेबल केला दीड वर्ष ज्या एसआयटी चे अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करा की त्यांनी दीड वर्षामध्ये टेबल केला नाही रिपोर्ट म्हणून मग तुम्ही फक्त काय शिळ्या कडीला ऊत आणून तुमचे सगळे विषय बाजूला जावेत म्हणून आणता काय औरंगजेबाची कबर काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पूर्ण चेपून टाकली आज दुसरा विषय नाही आदित्य ठाकरे ठीक आहे आदित्य ठाकरेंची चौकशी करायला आमचं काहीच म्हणणं नाही आहे या सभागृहात मंत्री उत्तर देताना काय देतात की मॅटर सब्ज्युडाईज आहे कोर्टाच्या हो समोर आहे न्याय प्रविष्ट आहे हे hey, प्रकरण तुम्हाला माहित नाही एका सामाजिक कार्यकर्त्याने आता पण कोर्टामध्ये त्याची हिअरिंग चालू आहे सतरा फेब्रुवारीला त्याची हिअरिंग फायनल होणार होती त्या दिवशी मुख्य न्यायमूर्ती ते नव्हते म्हणून त्याला पुढची डेट दिली कालचं जे पिटिशन झालंय या पिटिशन मध्ये त्या पिटिशनला आमचं पिटिशन टॅग करावं असं पिटिशन आहे कॉपी बेस्ट पिटिशन आहे हे कोण करत आम्हाला न एवढे आम्ही मूर्खा आहोत का हे काय चाललंय आम्हाला कळत नाही का आणि कोर्टात देईल काय निर्णय द्यायचा आहे ते कोर्टाला कोर्टाचा अधिकार आहे मॅटर सब्सिडाईज असताना तुम्ही कसं टनवडाल आणि पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये येते का तुम्हाला माहित नाही तुम्ही पेपर वाचत नाही आम्ही सभासद काय पेपर वाचत नाही आम्हाला काय माहित नाही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन कुठला येतो ज्यावेळेला सभागृहाला एखादी गोष्ट माहीत नसते बाहेर काहीतरी असं होतं की सभागृहाला सावध करणं गरजेचं असतं सभापती महोदय तुम्ही देखील या सगळ्या गोष्टी मान्य करताना हे सगळं नियमाप्रमाणे केलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि म्हणून आदित्य ठाकरेंच्या वरती आज ज्यांनी प्रस्ताव आणलाय त्यांचं एकच ट्विट मी वाचून दाखवतो त्यावेळेच त्यावेळेच ट्विट त्यांचं काय डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केले त्यावेळेला सीबीआयचा रिपोर्ट आला सीबीआयने ज्यावेळेला क्लीन चिट दिली त्यावेळेला सत्य परेशान हो सकताय पराजित नाही याची प्रचिती देशवासियांना आलेली आहे दिशा सालियनचा मृत्यू अपघाताने झाला असल्याची सीबीआयच्या अहवालात उघड झाली आहे पण भाजप आणि राणे गँगने त्याचा बादरायण संबंध जोडून थैतयाट केला आरोप करणाऱ्यांनी आता ना घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी पुढे गेला द्या ह्या मनुष्या कायदे सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला अरे सरड्याला लाज वाटली काय चाललंय काय चाललंय सभापती बोलाय मला मला परवानगी दिली आहे संरक्षण द्या काय चाललंय संरक्षणामध्ये अधिका खाली बसवायला खाली बसवा सभापती बोले माझ म्हणणंय आदित्य ठाकरेंचा आपल्याला वेळ दिली मी बोलायला काय संबंध बोलून झालेला आहे मला आता आपण आता बोलव आदित्य ठाकरेंचा या पेशी संबंध असेल त्याची काळजी कोण घे कारवाई करा आणि दुसरी गोष्ट जी अंबादास आरेने सांगितली संजय राठोडची केस जयकुमार गोरेची केस याच्या बाबतीत तोंड उकडता त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड नाही त्याचे एवढे फोटो नागडे उघडे तुमचा सगळा अपयश कारभाराच का लपाव म्हणून हो, तुम्ही करता आता काय करता त्यांनी बोला ना किरीट सोमयाचा बायपा आत्महत्या करायला चालली होती इथे व्हिडिओ दिला त्याची चौकशी काय होत आहे याची व्हिडिओ दिला त्याची चौकशी का नाही झाली किरीट सोमयाचा व्हिडिओ त्याची चौकशी चौकशी करता